बात मंडळी, कसे आहात? सकाळच्या वाजलेल्या आहेत मंडळी साडेसात, पावणे आठचं टायमिंग आहे. सकाळ झाल्या झाल्या बघू शकता प्रियानं तयारी केली चालू केलेली आहे नाश्त्याची. तर इकडं बघू शकता गरमागरम चिला केलेला आहे मूग डाळीचा. तर हा केलेला आहे पहिला भैया आणि आरवीसाठी. तर बघूया आता भैया आणि आरवी खातात का. तर प्रिया पूर्ण रेडी करत आहेत, एकदम त्याला सिंपल बनवत आहेत, चटपटीत बनवत आहेत, जेणेकरून आरवी आणि भैया खातील. आणि मीही नाश्ता करणार आहे ह्याचाच. अरे भैया
मांजर बघते, मांजर.
काय बघताय?
मांजर बघतोय.
मांजर बघताय. आणि हे कोणी खायचं केलेला? ए हे काय दिलंय मम्मीनं? ए अरे भैया हे खावा, हे खावा लवकर, दोघाला एक एक दिलंय. भैया खाना हो, काय केलं इथं? तुम्ही बघितलंच असेल नाटकी दोघांची चालू झालेली आहेत. दोघं पण खायला त्याचं नावच पण त्याला बघत पण नाही आहेत. तर बघू शकता मंडळी, आता मीच नाश्ता सुरुवात करणार आहे खायला. हा ह्याला चिला म्हणतात, मी फर्स्ट टाइमच खात आहे. तर मूग डाळीचा आहे प्रिया असं बोललेलं आहे. तर बघूया आता मी टेस्ट करून बघतो. आता ना एकदम अजब वाटलं मंडळीत, पण एकदम टेस्टी लागला. तर मी लगेच फटाफट सगळाच नाश्ता करून टाकलेला आहे फटाफट. आरवी आणि भैयानं खूपच हट्ट केलेला, पप्पा आपण बाहेर कुठं तर जाऊया फिरायला. तर मंडळी आम्ही आलेलो आहे वाकड येथे. हा आहे फिनिक्स मॉल, बघू शकता पाठीमागं I P L टावरसारखं केलेलं आहे. तर खूपच छान केलं होतं मंडळी. तर वरती बघू शकता मी पूर्ण वर कॅमेरा करतो. तर बाकीचं पण वातावरण तुम्हाला दाखवतो पुढं बघा. आरवी आणि भैया लगेचच पळत सुटलेले आहे पाण्यामध्ये. तर पाणी म्हटल्यानंतर लहान मुलांना एकदम मज्जा वाटते. तर बघू शकता आता आम्ही सर्वजण फॅमिली फोटो काढत आहोत. तर आरवी भैया बघा फाउंटेनकडे जाऊन बसलेले आहेत. तर मंडळी म्हणलं आलोयच तर मंडळी तुम्हाला पूर्ण एरिया फिरवून दाखवावा. तर बघू शकता ह्या बाजूला कसं आहे ते मी दाखवतो. इथं फाउंटेन आहेत खूप सारे. तर आता मी फोटो काढायला आलेलो आहे. प्रत्येक वेळेला माझा फोटो राहतो. प्रियाला म्हणलं पहिलं माझं फोटो काढून घे, कारण प्रत्येक वेळेला आरवी आणि भैया आणि प्रियाचेच मी फोटो काढतो आणि माझेच फोटो काढतले काढले जात नाहीत. तर मंडळी बघू.
आता प्रियाला म्हणलं बास झालं, आता आपण आतमध्ये जाऊया मॉलमध्ये. तर आता आम्ही मॉलमध्ये चाललेलो आहे, चेकिंग वगैरे करत आहोत. तर आरवीला मी पुढं पाठवलेलं आहे. आरवीला म्हणलं तुझं तू स्वतः स्वतः एकटी जा आणि चेकिंग कसे करतात बघ. आणि आरवी काही गेलीच नाही शेवटी. तर बघू शकता मंडळी. मंडळी आज आहे शनिवार, तर गर्दी बघू शकता आणि आतलं वातावरण पण मंडळी बघू शकता. इतकी काही गर्दी नाही आहे. तर आता आम्ही आतमध्ये मंडळी निघलेलो आहे. तर वन बाय वन प्रत्येक ठिकाणी आम्ही व्हिजिट करणार आहोत.
<laughs> किती भारी आहे प्रिया. रडायला लागले भैया. अरे
तर भैयाला मंडळी सगळ्यात जास्त हा इमोजी आवडलेला आहे वरचा. तर इमोजी जो आहे तो रडतोय, हसतोय किंवा सगळे एक्सप्रेशन दाखवतोय, त्याच्यामुळे मंडळी तो इमोजीच बघत बसलेला आहे भैया. तर भैया म्हणला पुढं जायलाच नको म्हणून आम्ही इथंच बघत बसलेलो आहे. तर इमोजी आता गेलेला आहे, दुसरीच ॲडव्हर्टाईज वगैरे लागलेली आहे इथं. तर आता आम्ही थोडंसं पुढं जाणार आहे.
काय घ्यायचं? कुठं चालले? कुठं चालले?
बघू शकता मंडळी भैया यायला लागलेला आहे. भैया तो इमोजीलाच बघत बसलेला आहे. तर बघू शकता मला सारखा दाखवतोय पप्पा बघा पप्पा बघा. तर आम्ही आता थोडंसं पुढं आलेलो आहे आणि इथं फोटोसाठी खूप चांगला सीन होता.
आरवी
तर बघा भैया, भैयाला परत इमोजी दिसलेला आहे. तर त्या इमोजीला बघून डान्स करतोय बघा.
भैया काय काय आहे? काय आहे ते?
मंडळी तो इमोजी गेलाय, आता भैया ओरडा लागलेला आहे कारण इमोजी सारखा येत नाहीये. तर मंडळी का खालचं वातावरण तुम्ही बघू शकता. तर मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथं दाखवतो. तर आरवी
भैया काय बघतोय? काय रे? काय तिथं?
मंडळी आता फिरून फिरून कंटाळा आला. आता आम्ही आलेलो आहे बाहेर. तर भैया आरवीला म्हणलं थोडं फाउंटेन फाउंटेनच्या तिथं मस्ती करायला देऊया. तर बघू शकता मंडळी आरवी पडलेली आहे. मंडळी वेळ झालेला आहे, आता आपण भेटूया मंडळी उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.